विनापरवाना डीजे वाजवला तर पोलिसांची थेट कारवाई होणार, ड्रोनवरही घातली बंदी. श्रीरामपूर शहरात वाढते ध्वनी प्रदूषण रोखण्यासाठी पोलिसांनी कठोर पावले उचलण्याचा निर्णय घेतला आहे. विनापरवाना लाऊडस्पीकर, साऊंड सिस्टम आणि ड्रोन उड्डाण करणाऱ्यांवर कायदेशीर कारवाईचा इशारा श्रीरामपूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक नितीन देशमुख यांनी दिला आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या मार्गदर्शक तत्वांचे पालन करीत ध्वनी प्रदूषणावर नियंत्रण ठेवण्यासाठी पोलिसांनी प्रसिद्धीपत्रक जारी केले आहे. यामुळे नागरिकांना नियमांचे पालन करण्याचे आवाहन करण्यात आले असून नियमभंग करणाऱ्यांवर कठोर कारवाई होणार आहे. ध्वनी प्रदूषणाची समस्या गंभीर बनली आहे. या प्रदूषणामुळे वृद्ध, लहान मुले, आजारी व्यक्ती आणि अपंग व्यक्तींच्या आरोग्यावर विपरीत परिणाम होत आहे. सर्वोच्च न्यायालयाने ध्वनी प्रदूषण नियंत्रणासाठी कठोर नियम लागू केले असून डीजे वाजवणाऱ्यांवर पूर्णपणे बंदी घालण्यात आली आहे. तरीही अनेक ठिकाणी नियमांचे उल्लंघन होत असल्याचे निदर्शनास आले आहे. यामुळे पोलीस प्रशासनाने आता कठोर भूमिका घेतली आहे. लग्न समारंभ, धार्मिक उत्सव आणि इतर सार्वजनिक कार्यक्रमांमध्ये लाऊडस्पीकर आणि साऊंड सिस्टमचा वापर करताना परवानगी घेणे आणि आवाजाची मर्यादा पाळणे आवश्यक आहे. यामुळे केवळ कायदेशीर कारवाई टळणार नाही, तर परिसरातील नागरिकांचा त्रासही कमी होईल. पोलिसांनी याबाबत कठोर भूमिका घेतली असून नियमांचे उल्लंघन करणाऱ्यांना कोणतीही सवलत दिली जाणार नाही, असे स्पष्ट केले आहे.